नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा जन सन्मान मेळावा बारामतीत पार पडला. या मेळाव्यात बोलताना छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. टीका तशी जोरदार आणि जिव्हारी लागणारी अशी होती. आणि नेमकं सोमवारी राज्याचे मंत्री असलेले छगन भुजबळ मुंबई येथील शरदचंद्रजी पवार यांच्या सिल्वर ओक या घरी त्यांच्या भेटीसाठी पोहोचले. त्यांची आणि पवारसाहेबांची भेट होण्यासाठी तब्बल 1.5 तास त्यांना वाट पाहावी लागली अशी एक चर्चा आहे. आणि त्यानंतर त्या दोघात भेट झाल्याचं सांगितलं जातं. भेट कशासाठी झाली असेल? छगन भुजबळांना शरद पवार यांना भेटावं का वाटलं असेल का? महायुती राज्य सरकारच्या महायुतीतील घटक पक्षांचा हा एक डावपेचाचा भाग असेल, याबद्दल उलटसुलट चर्चा लागलीच सुरू झाल्या. आणि मग वातावरण जरा वातावरणानं वेगळंच वळण घेतलं. आणि आज त्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रमुख, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी, राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा अजित पवार या शरदचंद्रजी पवार यांच्या पुणे येथील मोदीबाग या घरी भेटायला गेल्या होत्या. आता त्यांची रक्ताची नाती आहेत, त्यामुळं कदाचित त्या सासरे शरद पवार आणि सासूबाई यांना भेटायला गेल्या असतील असंही एक तर्क, म्हणजे ही एक बाजू असू शकते. किंवा मग महायुतीचं जे काही डोक्यात त्यांच्या प्लॅन आहे त्याप्रमाणे त्यांना शरद पवार यांच्या मोदीबाग या घरी पाठवलं गेलं असेल अशीही शक्यता नाकारता येत नाही. जसजसं विधानसभा निवडणूक जवळ येईल तसे असे डावपेच आखले जातील, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होईल आणि मग यात कोण यशस्वी आणि कोण अयशस्वी होणार हे नंतर आपल्याला कळू शकेल. <clears throat> असो, इकडं OBCमधून मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं यासाठी काढलेली सगळे सोयऱ्याची अधिसूचना अंमलात आणावी यासाठी मनोज जरांगे पाटील हे गेल्या दीड वर्षापासून सतत आंदोलन करत आहेत, मराठा समाजाच्या गाठीभेटी घेत आहेत. तर धनगर समाजातील प्रमुख मंडळी धनगर समाजाला STमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी <clears throat> आंदोलन त्यांची अधूनमधून होतच असतात. यावर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आणि धनगर समाजाचं दुखणं एकच आहे आणि मग आपलं दोघांचंही दुखणं एक असेल तर आपण एकत्र येऊन आपल्या मागण्यांसाठी लढा देऊया असं त्यांनी काल वक्तव्य केलं आहे. इकडं धाराशिवमध्ये <clears throat> Dhangar समाजाच्या वतीनं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. या आंदोलकांची आज खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांनी भेट घेतली. तसंच सकल मराठा समाजाच्याही प्रमुख लोकांनी या आंदोलकांची भेट घेतली आणि इथून पुढं धनगर आणि मराठा समाज असं एकत्र मिळून मोठं आंदोलन करण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आला आहे. राज्यात सर्वदूर पाऊस सुरू आहे, मात्र तो सर्वत्र सारखा आहे असं नाही. राज्याची 1 जून ते 15 जुलैपर्यंतची जी वार्षिक सरासरी पाऊस पडण्याची वार्षिक सरासरी जी आहे त्यापेक्षा 15% जास्तीचा पाऊस आत्ता 15 जुलैपर्यंत झालेला आहे. 15 जुलैपर्यंत राज्यात 360.8 मिलीमीटर एवढा पाऊस पडत असतो. यंदा तो 415.6% एवढा पडला आहे. राज्यातील सातारा, नंदुरबार, विदर्भातील काही भाग या भागात सरासरी एवढाही पाऊस 15 जुलैपर्यंत पडलेला नाही, तर काही जिल्ह्यात तो सरासरीपेक्षा फारच जास्त आहे. धाराशिव जिल्ह्याचंच उदाहरण घ्यायचं तर 1 जून ते 15 जुलैपर्यंत धाराशिव जिल्ह्यात 182.8 मिलीमीटर एवढा पाऊस पडत असतो. यावर्षी तो जवळपास 351.7 मिलीमीटर एवढा पाऊस झाला असून हा या 1 जून ते 15 जुलैच्या दरम्यानच्या दरवर्षीच्या सरासरीच्या तुलनेत 92% एवढा जास्त आहे. मराठवाड्यातील नांदेड आणि हिंगोली हे दोन जिल्हे वगळले तर इतर 6 जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्तीचाच 1 जून ते 15 जुलैच्या दरम्यान पाऊस झालेला आहे. या पावसामुळं अनेक भागातील खरीपाची पिकं अगदी दमदार अशी आहेत आणि डौलानं डुलत पण आहेत. त्यामुळं बळीराजा आनंदी आहे, एवढं मात्र खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.